आपल्या आई वडिलांनी फक्त आम्हाला जन्म दिला आणि बाबासाहेबांनी ह्याच जीवनाला सोन्याने मळवले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज 68वा महापरिनिर्वाण दिन आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जगभरातून आंबेडकर अनुयायी हे दादर छत्रपती शिवाजी महाराज पार्क आणि चैत्यभूमी परिसरात दाखल झालेले आहेत. यामध्येच सर्वांचं आकर्षण ठरतंय ते म्हणजे अकोल्याहून काही अंध बांधव आणि भगिनी हे देखील आलेले आहेत. एक गेल्या अनेक वर्षांपासून ते संगीत कला जपतात आणि हेच सगळे अनुयायी हे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, आपल्या कलेतून अभिवादन करण्यासाठी काय त्यांचा यामागचा हेतू आहे आपण जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर या ठिकाणी चांगली संगीत पेटी वाजवणारी ताई आहे. ताई, तुझं नाव काय, कुठून आली आहे तू?
माझं नाव अमरपाली साहेबराव पातोडे, मी अकोल्यावरून आलेली आहे.
किती वर्षापासून ही कला जोपासतीये तू आणि दिसत नसलं तरी देखील ही कला जोपासताना काय अनुभव आहे तुझा?
अनुभव तर नाही सांगू शकत सर, पण कसं हे जे कला आहे, हे जे आम्ही गायन जे करतो 10-12 वर्ष झाली, या काऊनची कलेच्या माध्यमातूनच आम्ही आमचं जे उदरपोषण, आमचं जे पोट आहे कलेच्या माध्यमातूनच भरतो आम्ही.
दादा देखील आहे माझ्याबरोबर. दादा, तुझं नाव सांग, कुठून आलाय, गेल्या किती वर्षापासून ही कला जोपासतोय?
माझं नाव आकाश शिंगोले, मी सुद्धा अकोल्यावरूनच आलो आहे आणि आम्ही जवळपास चैत्यभूमीला जवळपास 10 वर्षापासून आम्ही येतो. गायनाच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन व्हावं आणि त्या प्रबोधनामधून बाबासाहेब आंबेडकरांना विपरीत असलेलं परिवर्तन व्हावं, हाच शुद्ध हेतू उराशी बाळगून आम्ही या ठिकाणी दरवर्षी येतो.
लाखो करोडो अनुयायी येतात, यामध्ये तुम्ही देखील येतात, तुम्हाला दिसत नाही तरी देखील तुम्ही येतायत. तुमच्या काय बाबासाहेब नक्की काय आहेत तुमच्यासाठी?
बाबासाहेबांबद्दल सांगायचं म्हणजे आपले शब्द अपुरे पडतील. बाबासाहेबांविषयी सांगायचं काय, आपल्याला फक्त आपल्या आईवडिलांनी जन्म दिलाय आणि बाबासाहेबांनी ह्याच जीवनाला सोन्याने मळवलेलं आहे. संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी आपल्याला समानतेचा अधिकार दिला आणि त्याचमुळे आज आमच्यासारखा सर्वसामान्य आणि दिव्यांग कलाकार हा सर्वसामान्य लोकांसमोर आपली कला आणि कलेच्या माध्यमातून प्रबोधन करतोय, हे बाबासाहेबांचे पुण्य आहे.
यावर्षी देखील वेळात वेळ काढून हे सगळे अकोल्याहून अंध बांधव भगिनी हे महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं चैत्यभूमी परिसरामध्ये आलेले आहेत. आलेल्या लाखो अनुयायींचा ते एक प्रबोधन करतायत. त्यांना देखील बाबासाहेबांबद्दल गाण्यांच्या माध्यमातून ते प्रबोधन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आईबाबांनी आम्हाला जन्म दिलाय, मात्र समाजात वावरण्याचा हक्क, ही कला सादर करण्याचा जो हक्क आहे तो आम्हाला बाबासाहेबांनी दिलाय, हा ते जरूर महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं उल्लेख करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट साईद शेख समी, अल्पेश करकरे, बीबीसी मराठी, मुंबई.